नमस्कार, Hindusthan पोस्टमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर रोहित व्हिडिओग्राफर आहेत. आज एक अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण आपण पाहिलं असेल, आपण न्यूजमध्ये बघत होतात की पाकिस्ताननी एक अत्यंत दहशतवादी, नीच आणि लुच्चा दहशतवादी तहव्वूर राणा याला तो लपून बसला होता अमेरिकेमध्ये, तिथून त्याला पकडून भारताने परत आणलेलं आहे आपल्या देशामध्ये. आणि त्याला काल परत आणलं आणि तो आला तो सुद्धा कैद्याच्या पोशाखात आला, म्हणजे त्याला कुठल्याही तऱ्हेचं येताना प्रोटोकॉल दिला नाही, म्हणजे द्यायला नकोच तो, पण दिला नाही, ते मला मुद्दाम अधोरेखित करायचं आहे. आता कोण हा तहव्वूर राणा, त्याच्याबद्दल आपल्याशी काही हितगुज करायचं आहे. माझ्या या सगळ्या व्हिडिओच्या अगोदर स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाचे अध्यक्ष श्रीयुत प्रवीण दीक्षित, जे महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक देखील होते, माजी पोलीस महासंचालक, त्यांनी एक व्हिडिओ केला. आमच्या सुप्रीम म्हस्करनी त्यांचा इंटरव्ह्यू घेतला, त्याच्यामध्ये त्यांनी याच्यावरती भाष्य केलेलं आहे. परंतु त्यांनी जे सांगितलं त्याला पूरक माहिती मला थोडीशी आपल्यापुढे आणायची आहे, त्याच्याकरता हा व्हिडिओ आहे. त्याच विषयावरती व्हिडिओ, कारण तो इतका महत्त्वाचा विषय आहे की भारतासारख्या देशाने त्यांचा गुन्हा केलेला परदेशी नागरिक, हा भारताचा नागरिक पण नाही आहे बरं का, परदेशी नागरिक, त्याला उचलून अमेरिकेसारख्या महासत्तेने त्याची गठडी वळून कैद्याच्या पोशाखात त्याला आपल्याकडे पाठवला आणि आता आपल्या NIA कोर्टात, NIA म्हणजे नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी, त्यांच्या कोर्टामध्ये त्याला आणून टाकलेला आहे. आणि UAPA म्हणजे अनलॉफुल ॲक्टिव्हिटी आणि हा जो टेररिस्ट चा जो ॲक्ट आहे त्या ॲक्टखाली त्याच्यावरती चार्जेस लावलेले आहेत. आणि आता त्याला कोर्टाने 18 दिवसाचा रिमांड मागितला आहे NIAनी, तो दिलेला आहे. रिमांडचा अर्थ असा असतो की त्याला उचलून तुरुंगात टाकायचा आणि मग त्याची अतिशय हळुवारपणे, प्रेमळपणे चौकशी करायची. प्रेमळपणे इथे कोटेशन मार्कमध्ये घातलंय, कशी चौकशी होईल त्याचे आपण विचार करू शकता. कारण चौकशी कोण करणार आहेत, तर डॉक्टर सदानंद दाते हे सध्या NIAचे अध्यक्ष आहेत आणि डॉक्टर दाते हे महाराष्ट्राच्या पोलीस सेवेमध्ये अनेक वर्ष उत्तम सर्व्हिस दिलेले आहेत. आणि ते 26/11चा जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये स्वतः ॲक्टिव्ह होते. कामा हॉस्पिटलमध्ये जो दहशतवाद्यांचा सामना केला तो डॉक्टर दात्यांनी केला, ते त्यात जखमीसुद्धा झाले होते. तेव्हा ज्याला म्हणतात ना भुक्तभोगी, त्यांना माहिती आहे नेमकं काय झालं आणि ते वाटच बघत असतील की कधी हा आपल्या तावडीत येतोय. तर हा तहव्वूर राणा कोण, त्याच्यावरती आपण आधी थोडंसं बोलूया. तहव्वूर या अरबी शब्दाचा अर्थ आहे शौर्य.
परंतु वडिलांनी नाव जरी धनाजी ठेवलं तरी मुलं भीक मागतात तसा प्रकार हा थोडासा झाला. या शौर्यवाल्या माणसांनी अत्यंत भेकड कामं केलेली आहेत. किती भेकडपणा म्हणजे त्यांनी भाग तर घेतलाच. 26/11/2008 साली, 17 वर्ष झाली हो त्याला, 2008 साली जो मुंबईवरती अत्यंत भ्याड हल्ला पाकिस्तानच्या 10 दहशतवाद्यांनी केला, ज्याच्यापैकी 9 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं, पण त्याआधी त्यांनी 122 माणसं ठार केली आणि 300च्या वर जास्ती लोक जखमी झाली. भारताची प्रतिमा खूप डागाळली गेली की असं कसं होऊ शकतं, त्याच्यावरती मी पुढे येणारच आहे. परंतु हे सगळं होत असताना जे काही प्रकार झाले त्याच्यामध्ये केवळ एका व्यक्तीमुळे पाकिस्तानचं सगळं बिंग उघडीला आलं. ते व्यक्ती म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल Tukaram Ombale. त्यांनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली आणि त्या अजमल कसाबला जिवंत पकडला. तो जर ajmal kasab जिवंत पकडला गेला नसता तर काय झालं असतं त्याचा एक मिनिट मला आपल्याला सांगायचं आहे. हे 10ही जे आले होते दहशतवादी, यांना खोट्या आयडीज दिल्या होत्या, खोटे त्यांची नावं सगळी हिंदू नावं घेतली होती. हाताला भगवा कलावा बांधला होता. कलावा म्हणजे ते एक भगव्या रंगाची दोरी बांधतात की ज्यांनी तुम्हाला संरक्षण मिळतं परमेश्वराचं, म्हणून हिंदू लोक ते बांधतात. ते कलावे बांधले होते आणि हल्ला केला आणि संपूर्ण इकोसिस्टीम तेव्हा सरकार सोनिया गांधी चालवत होत्या, मनमोहन सिंग त्याच्यावरती बसवलेले होते, आपल्याला माहिती आहे UPA सरकार काय होतं ते. तर तेव्हा साधारण योजना अशी होती की हिंदूंनी हा दहशतवाद केला हे दाखवायचं होतं. आणि आपलेच महाराष्ट्राचे सुशीलकुमार शिंदे एकदा जेव्हा गृहमंत्री त्या काळात होते, त्यांनी हिंदू दहशतवाद, हिंदू आतंकवाद हिंदीमध्ये हा शब्दसुद्धा मांडला होता. दिग्विजय सिंग नावाचे एक ज्येष्ठ काँग्रेसचे नेते, ते आणखीन एक असेच विचित्र मनोवृत्तीचे नेते, त्यांनी याच्यात RSSने भाग घेतला या विषयावरती एक पुस्तक सुद्धा तयार ठेवलं होतं. म्हणजे साधारण योजना अशी करायची होती की हे सगळं हिंदू दहशतवाद्यांचं काम आहे, पाकिस्तानचं जाऊच दे, मुस्लिमांचा सुद्धा याच्यात अजिबात सहभाग नाहीये, म्हणजे इथले मुस्लिम नाही, पाकिस्तानचे मुस्लिम नाही, केलं कोणी हिंदूंनी. पण गेला Tukaram Ombale आडवा आला. माझी खात्री आहे या लोकांना तुकाराम ओंबळेचा जेवढा द्वेष असेल तेवढा आणि कोणाचा नसेल. ते आडवे आले, त्यांच्या बलिदानामुळे, त्यांच्या मृतात्म्याला श्रद्धांजली अर्पून आपण पुढे जाऊया. त्यांच्या बलिदानामुळे हा ajmal kasab तेव्हा सापडला. त्यामुळे सगळं बिंगच फुटलं की हा पाकिस्तानी नागरिक होता. पाकिस्तानने खूप सांगितलं आमचा नागरिक नाहीये, पण पुढे पाकिस्तानी टीव्हीवर नाही मान्य केलं की आमचा नागरिक होता वगैरे वगैरे, त्या गोष्टी जाऊ देत. परंतु यांना मदत कोणी केली? दोन बाजूनी यांना मदत झाली. एक म्हणजे यांना तिकडनं येताना आयडेंटिटी कार्ड लागतं, त्यांच्याकरता शस्त्रास्त्रांची जुळवी करायला लागते, अनेक गोष्टी करायला लागतात. त्या सगळ्या करण्यामध्ये दोन माणसं महत्त्वाची होती. ती दोन माणसं म्हणजे अशी की एक म्हणजे हा tahawwur rana, हा जो भेकड राणा आहे हा, आणि दुसरा होता दाऊद गिलानी. त्या दाऊद गिलानीनी आपल्या आईचं आडनाव घेतलं. त्याची आई हेडली, तिचं आडनाव हेडली, ती अमेरिकन होती, तिचा बाप पाकिस्तानी होता, आणि आईचं आडनाव घेऊन स्वतःला डेव्हिड हेडली, कारण दाऊद आणि डेव्हिड ही एकच आहेत, हिब्रू लोक ज्याला डेव्हिड म्हणतात त्यालाच ही लोक दाऊद म्हणतात. खरं म्हणजे डेव्हिडचाही उच्चार दावीद असा आहे. तर या डेव्हिड हेडली, डेव्हिड कोलमन हेडली हे त्याचं पूर्ण नाव. तर त्यांनी आणि त्याचा सहाध्यायी इस्लामाबाद आणि अटकच्या मध्ये एक हसनाबल नावाची जागा आहे, तिथे कॅडेट कोर कॉलेज आहे, त्या कॉलेजचे हे दोघं विद्यार्थी होते. हा तहव्वूर राणा डॉक्टरी शिकत होता. तर या विद्यार्थ्यांची मैत्री तेव्हापासून होती आणि या डेव्हिड हेडलीला संपूर्ण मदत तहव्वूर राणांनी केली. त्यांनी यांना खोटे पासपोर्ट, खोटे दस्तावेज हे सगळे पुरवले, साहित्य पुरवलं आणि कुठे जाऊन काय करायचं याला रेकी करणं ज्याला म्हणतात, ज्याचा सर्व्हे करायचा असतो तो सर्व्हे करायला हा तहव्वूर राणा आणि डेव्हिड हेडली स्वतः येऊन गेले होते. असं म्हणतात की डेव्हिड हेडलींना कोणीतरी सेनाभवन सुद्धा दाखवून आणलं होतं, कारण त्यावेळेला शिवसेना जी होती ती मुसलमानांच्या आणि पाकिस्तान्यांच्या विरोधात होती. आता काय आहे त्याबद्दल मी आत्ता बोलत नाही, शिवसेना म्हणजे मी आता उबाठाबद्दल बोलतोय. तर त्यामुळे सेनाभवन सुद्धा त्यांच्या टप्प्यात होतं, त्याचा सुद्धा सर्वे हा डेव्हिड हेडली करून आला होता. तर ही सगळी माहिती ते गोळा करत होते आणि तहव्वूर राणा तेव्हा ताजमध्ये राहिलेला होता, पवईमध्ये राहिलेला होता आणि त्यांनी सगळे मार्क केल्या होत्या जागा. नॅशनल डिफेन्स कॉलेज दिल्लीचं ते सुद्धा त्यांना उडवायचं होतं, तिथेही त्यांना असाच दंगा धोपा घडवायचा होता. तर अशी ही सगळी लोकं. परंतु झालं काय की डेव्हिड हेडली अमेरिकेत पकडला गेला आणि अमेरिकेत पकडला गेल्यानंतर अमेरिकेचे जे नियम आहेत त्या नियमामध्ये एक प्लीड गिल्टी, ज्याला गिल्टी प्ली म्हणजे गुन्ह्याची कबुली जबाब असा एक प्रकार असतो. गुन्हेगारांनी जर कबुली जबाब दिला तर त्याच्या शिक्षेत थोडीशी सूट मिळते. <clears throat> त्याचा फायदा घेऊन डेव्हिड हेडलीनी कबूल करून टाकलं की त्याने काय काय उद्योग केले, पण त्याच्या त्या तहव्वूर राणाचंही नाव आलं, त्यामुळे त्यालाही पकडण्यात आलं आणि तहव्वूर राणावरती अमेरिकेत खटला झाला, त्याला अमेरिकेत शिक्षा झाली. एका गोष्टीमधनं त्याला निर्दोष पण सोडलं होतं की त्यांनी प्रत्यक्ष दहशतवाद केला नाही असं त्यांचं म्हणणं आहे, पण त्यांनी मदत केली हे मान्य केलं होतं. भारत सरकारने याचा पाठपुरावा करायला पाहिजे होता आणि तो पाठपुरावा भारत सरकारने 2014 सालानंतर नरेंद्र मोदींचं सरकार आल्यावर पाठपुरावा केला आणि त्यांनी सांगितलं की हा आमचा गुन्हेगार आहे, याला आमच्याकडे द्या. बरं, यांनी काय केलं तहव्वूर राणांनी, त्यांनी गिल्टी प्ली केली नाही. तो सांगत राहिला मी निर्दोष आहे, मी निर्दोष आहे, मी काही केलं नाही, असंच तो बडबडत राहिला. त्यामुळे त्याला गिल्टी प्लीचा फायदा मिळाला नाही आणि america त्याला भारताला पाठवायला तयार झाली. त्याचं एकमेव कारण म्हणजे अमेरिकेत निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये डोनाल्ड ट्रम्प निवडून आले. डोनाल्ड ट्रम्प आणि नरेंद्र मोदी यांचं इक्वेशन खूप चांगलं आहे आणि आत्ता नरेंद्र मोदी जेव्हा डोनाल्ड ट्रम्पला अमेरिकेत भेटले तेव्हाच ट्रम्पने सांगितलं की याची गठडी वळून याला आम्ही तुमच्याकडे पाठवतोय. आणि त्याप्रमाणे खरोखरच बोलल्या वचनाला जागणारा डोनाल्ड ट्रम्प या बाबतीमध्ये त्यांनी याची गठडी वळून पाठवलं. आता इथपर्यंत आपल्याला सगळी माहिती आहे. त्याला आता NIA कोर्टाने NIAने ताब्यात घेतलंय, डॉक्टर दाते त्याचा आता इंटरव्ह्यू घेणार आहेत, त्याच्याकडनं कबुली जबाब घेणार आहे. इथेच मेख आहे. त्या कबुलीत तो काय काय बोलतो याची धडकी कोणाला भरली आहे? दोन ठिकाणी. एक तर पाकिस्तानमध्ये, कारण पाकिस्तानचा सहभाग याच्यात पूर्णपणे उघड होणार आहे. त्यांनी हे सगळं पाकिस्तानच्या इशाऱ्यावर केलं, कारण हा 1990मध्ये पाकिस्तान सोडून कॅनडाचा नागरिक झाला, परंतु त्याच्या आधी तो अल पाकिस्तानची जी दहशतवादी संस्था आहे त्या संस्थेचा मेंबर आलेला होता. त्यामुळे तोच दहशतवादी होता याचे पुरावे सज्जड आहेत. लष्कर ए तैयबाचा तो मेंबर होता आणि लॉजिस्टिक्स ज्याला म्हणतात, म्हणजे साथीदार गोळा करायची, शस्त्रास्त्र द्यायची, या सगळ्यात त्याचा पोळपाटचा पहिला भाग होता. सैन्यात तो कॅप्टन होता मेडिकल कोरमध्ये, परंतु त्याचा हा उद्योग होता. आणि तो गेला कॅनडामध्ये. कॅनडामध्ये गेल्यावर त्यांनी तिथून तो शिकागोला गेला, कारण कॅनेडियन पासपोर्ट असला की अमेरिकेत जायला काही वेगळं तुम्हाला पारपत्र लागत नाही, त्यांचा फ्री एक्सचेंज आहे. शिकागोत जाऊन त्यांनी दोन दुकानं काढली. एक दुकान होतं इमिग्रेशन सर्व्हिसेस. इमिग्रेशन सर्व्हिसेस म्हणजे पासपोर्ट आणायचे, लोकांना उचलून इकडे पाठवायचं तिकडे पाठवायचं हे काम. आणि दुसरं होतं हलाल मटण विकण्याचं दुकान. काय पण म्हणजे डॉक्टर असलेल्या माणसांनी काय काय धंदे करावे त्याचं एक उदाहरण म्हणून. आणि हे त्यांनी करताना 2005 साली जेव्हा डेन्मार्कमधलं एक वर्तमानपत्र होतं, त्यांना युस्टेन पोस्टेन, युट पोस्टेन हे त्याचं नाव होतं, युटलँड पोस्टेन, तर त्या <coughs> वर्तमानपत्रांनी मोहम्मद पैगंबरांच्या कार्टून पब्लिश केल्या म्हणून त्यांना शिक्षा करावी म्हणून दहशतवादी हल्ला त्यांच्यावर करायचा होता. त्याच्यात हे महाराज आणि डेव्हिड हेडली एकत्र होते, ते पण पुढे आलं आणि त्या डेव्हिड हेडलीने सगळं कबूल केलं. आणि त्याच्यानंतर 2008 मध्ये हा भारतात आला आणि भारतात येऊन त्यांनी हा उद्योग केला, इथली सगळी बातमी दिली, इथल्या सगळ्या लोकांना गोळा केलं. आता प्रश्न असा आहे की पाकिस्तानला तर उघड्या याच्यातनं पडणारच आहे, पण पाकिस्तान लोकांना माहिती आहे की पाकिस्तान हे दहशतवादी राष्ट्रच आहे. भारताने ते कितीतरी वेळा अधोरेखित केलेलं आहे की हे दहशतवादी राष्ट्र आहे. प्रश्न त्यांचे इथले मदतगार कोण आहे त्याचा आहे. इथले मदतगार त्यांचे कोण आहेत हे जर आपल्याला शोधायचं असलं, कधी कधी काय होतं की कागदीपत्री पुरावा तर नंतर मिळतोच, पण लोकांच्या वागण्यावरनं आपल्याला कळू शकतं इथले मदतगार कोण आहेत. अहो, याला पकडलं, याला इकडे आणलं, त्यांनी सर्वात जास्त जे भांबावलेले आहेत ते आपले काँग्रेसचे लोक. म्हणजे पृथ्वीराज चव्हाण आपला मराठा गडी, काय त्यांनी करावं? त्यांनी स्टेटमेंट असं दिलं की माझी अशी खात्री आहे की हा जो तहव्वूर राणा आहे याच्या लीगल अधिकारांचा, लीगल राईट्स याचे संपूर्णपणे पाळले जातील, म्हणजे याला चांगली ट्रीटमेंट मिळेल, याला असंच पकडून समरीली कोणी पकडणार नाही. अहो, तुम्ही कोणाची बाजू घेताय? तुम्ही कोण आहात? तुम्ही बाजू कोणाची घेताय? काँग्रेसचे आहात म्हणजे तुम्ही देशद्रोही पण आहात का? कारण इथे हा शुद्ध शुद्ध देशद्रोही हे तत्व आहे. त्याच्यानंतर आताच बातमी आली की शरद पवारांनी सुद्धा हेच सांगितलं की माझी अशी खात्री आहे की त्याला तहव्वूर राणाला <clears throat> सगळ्या लीगल प्रोसेस आणि लीगल राईट्स मिळतील. अहो, त्या याच्यात जी माणसं मेली, जी माणसं जखमी झाली, भारताला जो घाव मिळाला त्याच्याबद्दल तुम्हाला काहीच वाटत नाही? बरं, त्यावेळेला सोनिया गांधी करता कराविता आणि मनमोहन सिंग त्यांच्या हाताला हात लावणारे पंतप्रधान. मनमोहन सिंग बद्दल एक थोडा जो आदर आपल्या मनात होता तो पूर्णपणे नष्ट व्हावा अशी योजना परमेश्वरांनी केलेली दिसते. कारण बराक ओबामा मनमोहन सिंगला त्यानंतर भेटले होते. ते परत जेव्हा अमेरिकेला गेले आणि त्यांनी जेव्हा राष्ट्रपती पदाचा कार्यकाल संपला तेव्हा त्यांनी एक पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकात त्यांनी वर्णन केलंय की मनमोहन सिंग यांना त्यांनी विचारलं की भारतासारखा शक्तिशाली देश, त्यांच्या फायनान्शियल कॅपिटलवरती असा जीवघेणा हल्ला झाला, अतिशय भ्यान आणि क्रूर हल्ला आहे आणि तुम्ही काहीच केलं नाहीत.
त्याच्यावर मनमोहन सिंग काय बोलले ऐकण्यासारखं आहे. मनमोहन सिंग त्याच्यावरती असं बोलले की त्यावेळेला मुस्लिमांच्या विरुद्ध भारतात खूप जास्ती मतं तयार झाली होती लोकांची, आणि आम्ही जर तेव्हाच पाकिस्तानला काही केलं असतं तर भाजपला फायदा मिळाला असता. अहो, लाजा वाटत नाही त्यांना? या मनमोहनला लाज नाही वाटली असं म्हणताना? स्वर्गीय असले म्हणून काय झालं? स्वर्गात जातील की नाही याबद्दल मला डाऊट आहे, कारण देशाची इतकी गद्दारी केल्यावर कोणी स्वर्गात जाईल अशावर माझा विश्वास नाही. परंतु असं म्हणले ते, म्हणजे तुम्हाला पार्टी तुमची जिंकली पाहिजे, काँग्रेस जिंकली पाहिजे, देश खड्ड्यात गेला तरी चालेल, नुसतं काँग्रेस का? जेव्हा त्या वर्तमानपत्रावरती हल्ला झाला होता 2005 साली, तर एक MLA होते, मिरतमधनं ते MLA झाले होते, त्यांचं नाव आहे हाजी याकूब कुरेशी. या माणसाने सांगितलं की ज्यांनी त्याला त्या वर्तमानपत्रावर हल्ला केला त्या माणसांना मी 11 लाख डॉलरचं बक्षीस देणार आहे. यांना काही वाटतच नाही. अरे तुम्ही खाताय कुठल्या देशाचं, तुम्ही चाकरी कोणाची करताय, तुम्ही देशाचं काय करायला लागताय, असे हे लोक आहेत. चिदंबरम आणखीन एक विद्वान काँग्रेसचे, त्यांनी मागेही असंच केलं होतं. जेव्हा सर्जिकल स्ट्राईक झाला होता तेव्हा हे पुढे येऊन बडबड करते झाले, हा ह्यात काय सर्जिकल स्ट्राईक तर आम्ही काँग्रेसच्या काळात अनेकदा केलेत. त्यांना विचारलं कधी केलेत, मग आम्ही नाही सांगणार कारण आम्ही गुप्तपणे केलेत. हे गुप्तपणेच करतात सगळ्या गोष्टी, फक्त भारताच्या फायद्याच्या गोष्टी ते करत नाहीत. तसंच त्यांनी आता केलं. ते म्हणले तहव्वूर राणाला परत पाठवण्याच्या हालचाली आमच्या वेळेला सुरू झाल्या, त्याला हे फळ मिळालंय, नरेंद्र मोदींना त्याचं श्रेय द्यायची गरज नाही. तुम्ही श्रेय घ्यायला जाता निर्लज्ज माणसासारखे, हे काय चालवलंय तुम्ही? आणि इथे गंमत कशी आहे माहितीये का, हे सगळं सांगितलं एकमेव क्षम्य आहे, पण कुठेही कुठेही या सरकारचं त्यांनी अभिनंदन केलेलं नाही की तुम्ही त्या माणसाला पकडून, त्या नराधमाला पकडून तुम्ही भारतात आणला. आमच्या बापाच्यानी हे कधी जमलं नव्हतं, आम्ही कधीच हे करू शकलो नाही, तुम्ही हे केलं त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. तुम्ही आमचे विरोध, राजकीय विरोधक असू शकता हो, पण देशाचे विरोधक आहात का तुम्ही? तुम्ही दोघंही या देशाच्या सेवा करण्याकरता शपथ घेऊन तिथे पार्लमेंटमध्ये गेलेले आहात ना. तर ते बोलले नाही इथे, हे बोलले आमच्या वेळेला आम्ही केलं होतं. हे असले निर्लज्ज लोक ठेवलेले आहेत. दुर्दैवाने भारतीय मतदार अजून पूर्ण सजाग नसल्यामुळे या निर्लज्ज लोकांना निवडून दिलं जातं. माझी अशी खात्री आहे की या घटनेनंतर तरी भारतीय लोक सजग होतील आणि हे विरोधी पक्ष, हे काँग्रेस पक्ष विशेष करून, यांना कुठेही भारताची सहानुभूती नाही आहे, त्यांना कुठेही भारतातल्या हिंदू समाजाची सहानुभूती नाही आहे, त्यांची सगळी सहानुभूती पाकिस्तानला वाहिलेली आहे. पाकिस्तानवरती हल्ला केला नाही, एवढं 26/11 झालं तरी पाकिस्तानवर तुम्ही हल्ला सुद्धा केला नाही. तुम्हाला कशाची भीती वाटत होती? नरेंद्र मोदींनी धनाधन स्ट्राईक केल्यानंतर आता पाकिस्तानला भारताची भीती वाटते. आपल्याला पाकिस्तानची भीती वाटायचं कारणच नव्हतं, तेव्हाही नव्हतं आणि आत्ताही नाही. परंतु हे सगळं जे नेहरू खानदान आहे आणि त्यांनी पाळलेली जी काँग्रेस आहे आणि त्यांचे जे मित्र विरोधी पक्ष जे इंडिया आघाडी स्वतःला म्हणवतात, ते सगळेजण आता अतिशय बावचळलेले आहेत की हा काय बोलतो माणूस, हा तहव्वूर राणानी जर आपली सगळी म्हणजे भारतात त्याला कोणी मदत केली, यांची नावं जर त्यांनी फोडली, आणि तो फोडणारच, जातो कुठे, ती फोडली तर आपलं काय होणार? आणि यावेळेला माझी सरकारला अगदी आग्रहाची विनंती आहे की यांची नावं फुटली की यांना फोडून काढा, या सगळ्यांना आता तुरुंगात जा, या सगळ्यांना एकाच तिहार जेलच्या नंबर 4 मध्ये तहव्वूर राणाला ठेवणार अशी बातमी आहे. शेजारी ही सगळी मित्रमंडळी त्याची असू दे की, आणि तिथे मायक्रोफोन लावा म्हणजे ते एकमेकांना काय शिव्याशाप देतील ते पण आपल्याला ऐकायला मिळेल. बघूया काय होतं ते. ही बातमी आपल्यापर्यंत पोचवायची होती की भारत हे महासत्ता झाले मी म्हणत असतो, त्याचं हे एक उदाहरण आहे. महासत्ताच केवळ असा अमेरिकेच्या घशात अडकलेलं माणिक ओढून काढणं, माणिक कसलं दगड येतो त्याला ओढून काढणं हे भारतासारख्या महासत्तेला शक्य आहे. नरेंद्र मोदी, अजित डोभाल आणि एस जयशंकर यांच्या संयुक्त विद्यमाने हा अप्रतिम योग घडून आलेला आहे. याबद्दल सरकारचं करावं तेवढं अभिनंदन थोडं आहे. तहव्वूर राणाला आता चिरडूनच टाकला पाहिजे. त्याचा मित्र जो डेव्हिड हेडली त्याला सुद्धा खरं आणायला पाहिजे, पण आता तरी अमेरिकेच्या कायद्यानुसार तो तिथे जेलमध्येच आहे. 35 वर्षाची शिक्षा झाली आहे त्याला, पण तिथं तो जेलमध्ये आहे, हा इथे जेलमध्ये आहे. याचं पुढे इथे काय कांडात निघेल ते आपण बघणारच आहोत. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या कमेंट्स आणि आपले <clears throat> likes हे आमच्यापर्यंत येऊ दे. व्हिडिओ बघितल्याबद्दल नमस्कार आणि धन्यवाद.